हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मी आलेली आहे डीमार्टला रत्नागिरीच्या. माझी नणंद, आम्ही लोक शॉपिंग करत होतो, तेवढ्यात माझ्या मिस्टरांनी काहीतरी मला वन पीस दाखवला आणि मी तो बघायला गेली. तर तुम्ही बघू शकता. आणि असं होतं, डीमार्टला आम्ही गेलो त्या दिवशी संकष्टी होती, तर घरी जाऊन आम्हाला साबुदाणा वडे पण करायचे होते. म्हणून मी सगळ्यांना सांगत होती, फटाफट काय घ्यायचं आहे ते घ्या, कारण की घरी जाऊन आपल्याला साबुदाणे वडे बनवायचे आहेत. तर साबुदाणे वडे बनवताना तुम्ही आमची मजा बघू शकता. तर मग बघायला या आणि खायला सुद्धा या साबुदाणे वडे.
जा, एकच होता तुझा, जा. मी बघितलं.
तर साबुदाणा वडा खाऊन झालेला आहे माझा दुपारी आणि त्याच्यामध्ये थोडंसं आम्ही टाइमपास केला. त्याच्यानंतर मग आम्ही घेतलं, संकष्टी होती म्हणून आम्हाला मोदक करायचे होते, तर आम्ही घेतलं मोदक करायला. मी मस्त बसून गप्पा छप्पा मारत होती, पण तिघींनी पण मला सांगितलं नंदेनी की आता लय बसली, जरा येऊन 2-4 मोदक कर. तर मीही गेली त्यांच्यावर मोदक करायला. मोदक करता करता खूप साऱ्या गप्पा मारल्या, तर तुम्ही ऐकू शकता. आणि गप्पा ऐकण्यासाठी सगळ्यात आधी काय करावं लागतं आपल्याला, मोदकांचं ताट बघा. गप्पा मारता मारता मोदक बनवलेले आहेत. किती सुंदर असे मोदक झालेले हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. दुसरी गोष्ट, माझी छोटी नणंद मोठ्या नंदेला सांगत होती, तिचं अर्ध लक्ष छोट्या नंदेचं तुम्ही बघितलं असेल माझ्याकडे होतं. गौरी खाली बस, मी काय बसत नव्हती, मी शूट करण्याच्या ह्याच्यात होती. मोठ्या नणंदबाई मस्तपैकी मोदक, कारण की मोठ्या नणंदबाई मोदक खूप छान बनवतात आणि छोट्या नणंदबाई पण मोदक छान बनवतात. 2 नंबर नणंदबाई, तुम्ही मोदक बघा, मोदकांच्या जे आकार आहेत ते एवढे सुंदर आहेत. आणि हो, मग जेवण सगळं झाल्यानंतर मोदक वगैरे मग आम्ही गेलो गणपती बाप्पाच्या मंदिरात. गणपती बाप्पाचं आपलं दर्शन घ्यायला. तर तुम्ही गणपती बाप्पाचं मंदिर हे बघू शकता, किती सुंदर असं मंदिर होतं. आणि आम्ही सगळ्यांनी जाऊन संकष्टीच्या दिवशी गणपतीचं छान दर्शन घेतलं. तुम्ही गणपतीची मूर्ती बघा किती छान आहे. त्याच्यानंतर मग आम्ही दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो, ॲक्च्युली तिथे ना गंगा बोलतात, म्हणजे ॲक्च्युली पाणी येत होतं गाईच्या तोंडातून. तर ते पाण्याचं इथे मी उतरली आणि पाणी थोडंसं अंगावर शिंपडलं आणि मी वर आली. त्याच्यानंतर आमचं असं ठरलं की आपण चौपाटीला जाऊया. तर आम्ही चौघी आलेलो आहोत चौपाटीला. तर तुम्ही बघू शकता छान अशी मजा आमची.
अरे पाणीपुरीच्या गाडीवरचे स्टॉल असतात ना,
प्रिन्सू चिंगळ्या बोले.
येस, आता आम्ही उतरतो तर पाडू आम्ही तोंडावर. काय बोलू रुद्रा?
मी आलेले आहे मांडवीला आणि मांडवीला येण्याचं कारण असं असतं की मला हा बीच खूप आवडतो. म्हणजे मी जेव्हा पण मी रत्नागिरीत येते माझ्या नंदेच्या इकडे, तेव्हा मी मांडवी बीचला येते. तर तुम्ही बघू शकता मांडवी बीच.
फेऱ्या मारायला लागणार होत्या कॉलेजच्या दोन तीन.
आणि आम्ही मांडवी बीचला पूर्ण फॅमिली आलेला आहोत. तर तुम्ही माझी फॅमिली बघू शकता. मांडवी बीचचा आमचा हा ड्रेस कोड्स एकदम अप्रतिम होता. आम्ही ठरवलेलंच होतं मुंबईवरून इथे येताना की आपण मांडवीला जेव्हा पण जाणार तेव्हा पण असं माझं छान असं मॅचिंग घालून जायचं. तर आज आम्ही चौघी पण असे पॅटर्न सेम आहे, फक्त कलर वेगळे आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
मला तर बँडवाले वाटलं.
तर बीचची तर मजा तुम्ही बघितली असेल, तिथे आम्ही जरा फोटोशूट केलेले होते, तोही तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा तुम्ही हे फोटो आम्ही शूट केलेले आहे. आणि मला कोण बोलेल का, ह्या माझ्या तिन्ही नंदा आहेत. आमचं प्रेमच भारी आहे, कारण की मला तीन नंदा आहेत, पण तिन्ही नंदाला असं मला वाटून नाही देत त्या की मी त्यांची वहिनी आहे, कारण की आम्ही एवढं मिळून मिसळून राहतो. आणि घरी गेल्यानंतर आंब्याची साठं सुकायला ठेवली होती, तर तिथे आम्ही आंब्याची साठंसुद्धा केली होती. तर तुम्ही बघू शकता ही आंब्याची साठं. तर काही साठं हापूस आंब्याची होती आणि काही राजापुरी आंबे होते, तर त्याचे आम्ही साठं केली होती. तर तुम्ही ती बघू शकता ती साठं कशी झाली आहे ती. आमची सईबाई बघा कशी चप्पल घालतीये, शानी झाली. होय आली आली वाटतं, गाडी आली बाबू. छान छान चप्पल घातलेली आहे. चला बॅग घ्या, तुम्ही लावलेली तशीच लावा. आणि बॉटल. चला चलो, थांबा मला पण चप्पल घालू द्या. इथे पाणी कसं सांडलं बाबू? आपल्या बॉटलचे नाही सांडलं ना? चला चलो चलो चला, नीट चला, नाही तर वजनापेक्षा वजन.
हिची सोय करते, ही माझी सोय करते.
चला
सर बघ आता पर्स मी बघ.
सावकाश सावकाश. सईबाई आमच्या उतरलेल्या आहेत.
मम्मीची पर्स घेऊन.
<laughs> सईने आमच्या मम्मीची पर्स घेतली. हां चलो, चला, आमच्या सईबाई बाहेर आलेल्या आहेत. चला, थांबा ना, थांबा ना.
दे बाबू पर्स.
चला चल बाबू ये, बाबू ये, पर्स घेऊन चल पुढे, पुढे चला, पुढे चला. हां चला, आमच्या सईबाई उतरलेल्या आहेत आणि आमचा प्रवास छान असा चालू झालेला आहे. आणि आज आम्ही आमची गाडी नाही नेणार आहोत, आज आम्ही दुसरी गाडी केली आहे. हो हो, आम्ही दुसरी गाडी केली आहे. ते दुसरी गाडी आणि आमची सईबाई छान अशा तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदा एवढा रिस्पॉन्स आमच्या सईबाईंनी दिलेला आहे. आणि या तिच्या दोन बहिणी, हा भाऊ आणि ही सईची मम्मी आणि सईचा दादा पुढे आहे. आणि सईचा मामा कुठे आहे?
गाडीमध्ये.
सोनू मामा, मामाने बघितलंच नाही. बाबू माझी पर्स घेऊन उभी होती. वेड आहे मामा. शे
चल सांगतो, ऐकतच नाही हा.
चलो, तर अशा प्रकारे सई बाय करा बाबू. तर आम्ही चाललेलो आहोत प्रवासाला, तर तुम्ही येऊ शकता. कुठे चाललो आपण? कुठे चाललोय हे बोला, कुठे चाललोय? चला, आपण कुठे चाललोय हे आपल्याला आर्या सांगणार आहे. आर्या, आपण कुठे चाललोय?
आपण मालवणला चाललोय.
येस.
मी आलाच वासाडे व्हिडिओ काढतो.
सुंदर असा प्रवास चालू झाला आहे.
थांबायचंय.
छान आमचा भाटे बीच,
जसं तुम्हाला जमेल तेवढं हे करायचं.
कोकणातला आमचा भाटे
तुम्ही फटाफट उरकणार हा? आणि जास्त लेट करायला सांगायचं, चला चला म्हणून बोलायचं.
बरा पुढे गेला.
आज तो तो डायरेक्शन करणार आहे सर्व रस्ता.
पप्पा आहेत ना, नेहमी काय प्रवीण किंवा शशांक असतो.
आम्हाला काय
तो कोणाबरोबर राहतो?
कोणाकडे पण नाही.
आर्या, आर्या मम्मी, आर्या मावशी छोटी, आर्याची मोठी मावशी म्हणजे माझ्या ननंदबाई आहेत या.
ते या वर्षी भाटे बीचला आंघोळीला नाही आलेलं.
छोट्या नंदेची चुलबुली.
आंघोळीला यायला मजा.
पुढे आमच्या भाऊजी आहेत आमच्यासोबत आणि माझा प्रिन्स बसलेला आहे. आज आमची गाडी चेंज आहे आणि आमचे जे ड्रायव्हर आणि स्टेपनी आमची पाठी आज आणि माझ्या जावेची मुलगी सुद्धा पाठी बसलेली आहे.
त्यांना
तर आमच्या ड्रायव्हरला आज आराम आहे. तर ड्रायव्हर, कसं वाटतंय तुम्हाला?
लय बरं.
पेपर वाचत होतात ना?
हो, झाला वाचून.
आणि आमची स्टेपनी पण गोगल लावून बसलेली आहे. स्टेपनी.
पहिले तू कॅमेरा ना बोट काढ.
नाही.
ते सगळ्याचा बट्ट्या.
ओके.
अगं बाई.
हल्ला मचायले.
चोर
मग बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर हा आमचा सगळ्यांचा आवाज आहे आणि थोड्याच वेळात भेटूया मग आपण पुन्हा. एक नवीन प्रवास चालू आहे आजचा.
हे बघ झरी बी नाही.
हे बघ सोना मंदिर, काल बाप्पाच्या मंदिरात आलेलो ना,
आलेलं इथे
इथे आम्ही काल संकष्टी होती तेव्हा आम्ही इथे दर्शनाला आलेलो बाप्पाच्या. हे सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटूया मग आपण.
दोघे कसं काय एकदम आले?
तर मी मंदिरात गेलेली आणि मंदिराच्या इथे ॲक्च्युली आतमध्ये शूट करायला नव्हतं. तिथे ना हे जो दिसतंय तुम्हाला मी दाखवते, हा माकड आहे. तो माकड छान असा आंबा तोडून आंबा खात होता, म्हणून मी त्याला शूट केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर तुम्ही बघू शकता पुढचा प्रवास. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुम्ही प्रसन्न होतला मन.
ती काय तुमची लोकल ट्रेन असते काय?
आमचो यो कोकण.
ए हे बघ खाडी बघ, हे कशी ए समुद्र बघ किती स्वच्छ आहे तो.
इथं टेबल आरामात बसली असते. हा.
तुमच्या मुंबईत एवढा स्वच्छ समुद्र आहे काय?
वाव, आमचो यो कोकण.
Four wheeler पिल्लू पिल्लू मला काही नको नुसती बडबड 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 करतात.
थोडासा मोठा हो अजून.
सगळ्यांना.
पप्पे
तर गाडीत मज्जा करता करता आम्ही पोहोचलेलो आहोत कशेडी घाट बीचवर. कशेडी बीच तुम्ही बघू शकता, एवढा सुंदर असा नजारा आहे. आणि मी रत्नागिरीत गेली की मला असं वाटतं, ह्या माझं दुसरा वर्ष आहे. गेल्या वर्षी पण मी इथे आलेली, मी ह्याही वर्षी गेली, कारण की गेल्या वर्षी आम्ही आमची गाडी घेऊन आलेलो आणि ह्या वर्षी आम्ही मोठी गाडी केली होती. पुढे बघू शकता.
तुमची लाडकी गौरी.
तर मी आज आलेले आहे कशेडी बीचला. तर गेल्या वर्षी मला कोणीतरी विचारलं होतं की तुम्ही आमच्या कशेडी बीचवर आलेलात का? तर कशेडी बीच आम्ही सुद्धा इथेच राहतो आणि मला खूप आवडतो. तुम्हाला माहिती आहे आपलं कोकण छान असं कोकण आहे. तर बघितल्याशिवाय. आणि यावेळेस आम्ही गेल्या वेळेस माझ्या मोठ्या नणंदबाई छोट्या नणंदबाई होत्या, ह्यावेळेस माझ्या तिन्ही नंदा आहेत आणि दोन नंदा येत आहेत. आणि ज्या आमच्या माझ्या गावी ज्या राहतात नणंदबाई, त्या आम्ही आज संगती खाली उतरणार आहोत. तर मग पुढची मजा आपण बघूया.
हाँ,
सुंदर असं माझं गाव आहे. नक्की माझ्या गावी जावा आणि हा सगळा
अपने रूम के बाजू में वाला ही, राइट राइट साइड वाला, दादर की तरफ से ताला ताले के बाजू वाला ही रूम, सिद्धेश करके पूछो।
परिसराचा आनंद घ्या. अगदी माझ्या गावाच्या पुढे आहे.
307 अपना है, 306।
असा निसर्ग फक्त आपल्याला गावी आल्यावरच बघायला भेटतो.
हाँ,
मुंबईला सगळ्या हवे तेवढ्या बिल्डिंगी बांधून ठेवल्यात, एक झाड नाहीये. ही जी ताजी ताजी हवा, सुंदर असं आपलं हा सुगंध येतो आपल्या मातीचा.
सिद्धेश करके पूछो, सिद्धेश। हाँ।
हा,
काचा बंद केलं ते.
तर आमची बीचवरची मस्ती ही पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही वातावरण तर बघितलं असेल, किती सुंदर असं वातावरण होतं. तर आता माझा पुढचा प्रवास आहे कुणकेश्वर मंदिर तारकर आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत तारकर्लीला. तर तुम्ही बघू शकता. तर सुंदर असं तुम्ही हे बघितलं असतील, गाव कसं सुंदर आहे. आणि ॲक्च्युली या माझ्या ना गाडीमधल्या दोन मांजरी होत्या, एक छोटं पिल्लू आणि एक मोठं पिल्लू. आणि समोरचा नजाराही एवढा सुंदर होता, तर मी तेही कॅप्चर केलेलं आहे, कारण की ते तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे म्हणून. तर त्याच्यानंतरची जी मी मजा आहे ती ही फार अशी मजा आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, कोकण बोलल्यावरती सुंदर असे आपल्याला चारी बाजूला आपल्याला समुद्रच बघायला भेटतो, कारण की हे सगळं आपण कोकणात बघू शकतो. मुंबईमध्ये हे सगळं बघायला भेटणं पॉसिबल नाही आहे, कारण की जिकडे बघावं तिकडे बिल्डिंगच आहे. तर तुम्ही बघा आपल्या कोकणातला नजारा. तर माझं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मी आलेले आहे तारकर्ली बीचला. तर बीचवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता आमचं सगळ्यांचं अर्धे पुढे गेलेत, अर्धे मागे आहेत. त्याच्यानंतर असं ठरलं आमचं की भिजायला कोण येणार होतं. तर ॲक्च्युली टाईम खूप झाला होता, आम्हाला टाईमच झाला होता. तिथे 6:30, 6:15ला आम्ही पोचलो. त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं की आता मी भिजणार नाही, कारण की अर्ध्या एक तासानंतर काळोख होणार आणि मग भिजून काय फायदा नाही. परत अर्ध्या तासानंतर बाहेर यायचं, ते परत मग ते चेंज करा. म्हणून मी असं ठरवलं की मी बीचवरती काही भिजायला येणार नाही, मी बसून राहणार आहे. तर मग माझ्या बाकीच्या नंदा बोलल्या की नको, मग आम्हीसुद्धा नाही येत. तर मग फक्त प्रिन्स आणि सईसुद्धा नाही गेली, सई तिथे खेळतच होती आमच्यासोबत. आणि भाऊजी पुढे चालले होते, कारण की ही लोकं पुढे गेले होते. तर आर्या आणि सानू, प्रिन्सचे पप्पा, प्रिन्स आणि आर्याचे पप्पा असे ही लोकं भिजायला गेले. तर भिजल्यानंतर ते लोकांचं सारखं चाललेलं की तुम्ही पण या भिजायला. तर मी बोलली की नाही, आता नाही भिजायचं आहे. तिथे बोटिंग करायचं होतं आणि पॅराशूटची पण राईड होती. त्या लोकांनी आपल्याला विचारलं तर मी त्यांना सांगितलं की नाही, आता आम्हाला निघायचं आहे. तर मग आम्ही निघालो आहोत. दुसऱ्या दिवशी आम्हाला घरी जायचं होतं. हाय गाय, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी.
तुला आंबे आणले माझ्याच पिशवीत आहेत, त्या पिशवीतच आहेत, जा आठवण कर.
तर रत्नागिरी माझा हा प्रवास, आज आम्ही चाललेलो आहोत मुंबईला. मुंबईवरून आलेलो गावी, तर गावी मस्त फुल धमाल केलेली आहे. आणि आम्ही माझ्या नणंदबाई, छोट्या मोठ्या त्यांची चुलबुली आणि माझ्या सासूबाई, पुढे बसलेला आहे माझा बाबू, मोठा बाबू, छोटा बाबू आणि गाडी चालवणारे आपले नेहमीचे मेंबर आहेत माझे मिस्टर. तर अशा प्रकारे आम्ही आता निघालेलो आहोत मुंबईला. तर मग भेटूया, आपला मधला प्रवास मुंबईचा कसा होतोय ते तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तर मग भेटूया आपण प्रवासात. चला मग मुंबई. एवढा सुंदर असा पाऊस येतोय. आम्ही आता आलेलो आहोत चिपळूणमध्ये आणि पावसाने मस्त जोर घेतलेला आहे.
पायवर घेऊ शकते.
आमचा सामान आम्ही वर बांधलेला आहे आणि बघू शकता सुगंध सुटलाय मातीचा, मातीचा एवढा सुगंध सुटलाय. पाऊस जून महिन्यात जसा पाऊस पडतो तसा पाऊस पडतोय. हा हा. आणि आमच्या गाडीतल्यांचा अवतार बघू शकता. सईला बघा, दोन सीटच्या मधल्या जागेवर सई बसलेली आहे आणि विजा अक्षरशः कडकडतायत, तडतडतायत, चमकतायत.
हे बघ गडगडतंय.
बाबू मस्त आरामात बसलेला आहे पाय वर करून, कारण की मगातपासून तो चांगला पाय सोडून बसला होता. आता त्याने पायाखाली आंब्याची पेटी भेटली आहे आम्हाला. मोठ्या धीराने आंबे दिलेले आहेत. मग ते बाबूच्या पायाच्या इथे ठेवले.
माझ्या बाजूला खास येते, मग करायला लागतं.
ऍक्च्युली अरेंजमेंट करायची आहे, पण रनिंग मध्ये मिस्टरांच्या भावाचं घर सुद्धा रनिंग मध्येच आहे. मग त्यांनी आंब्यांच्या पेट्या भरल्या होत्या, त्या आम्ही ठेवल्यामुळे जरा जागेची एकदम गचडी गुचडी झालेली आहे. ते आता आम्ही थोड्या वेळाने नाश्त्याला कुठे थांबलो ते ऍडजस्टमेंट करणार आहे, कारण की बाबूला बघू शकता तुम्ही पाय बी वर करून बसलेला आहे.
हो, माझा काही दिसत नाहीये, गाडी चालवत आहेत तरी तुम्ही बघू शकता. आणि पुढचा रस्ता फुल पाऊस आहे. रुपाताईला जरा अरेंजमेंट आमची हल्ली आहे म्हणून आम्ही त्यांना आता मोठ्या नंदेच्या मांडीवर बसवलेलं आहे. आणि माझ्या सासूबाई सुद्धा पायवर करून बसलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि लेक माझा झोपलाय, तो पण बिचारा.
बडबड चालू आहे.
सगळी अरेंजमेंट आहे पण ती सगळी आता सटकली विसटलेली आहे. पण काही नाही, चहा पिताना परत ती अरेंजमेंट करणार, परत आम्ही आमच्या जागेवर येणार. तर मग भेटूया आपण नाश्त्याला, चला. तर काल मी गावावरून घरी आलेले आहे आणि आम्ही ॲक्च्युली खूप उशीर झाला, पाऊस लागला होता, मग आम्हाला सकाळी यायला 5 वाजले. त्याच्यानंतर मी येऊन झोपली आणि आज मी 11 वाजता उठली, कारण की फिरण्यामध्ये माझी काही कामं म्हणजे बाहेर गेलो होतो, फिरायचं होतं, मग त्याच्यामुळे आम्ही लवकर उठायचो, आंघोळ्या वगैरे एवढ्या जणांच्या. मग त्याच्यानंतर मग आमचा पुढचा प्रवास असायचा. तर मग ती एवढ्या दिवसाची झोप होती ती मी आज कवर केली. मी आज 10:30-11 वाजता उठली आहे आणि त्याच्यानंतर मला भरपूरशी कामं होती, ती कामं केली. प्रिन्स साहेब मँगो खाऊन झोपलेले आहेत, टाइमपास चालला आहे. आज तो खूप छान खेळला, भरपूर दिवसांनी त्याला त्याचे फ्रेंड्स मिळाले, मग तो क्रिकेट खेळत होता. आणि सगळं आम्ही आणून असंच ठेवलेलं, ते आता सगळं जरा व्यवस्थित लावलं, कारण की गाडीतून आणलं होतं हे सगळं आंबे वगैरे, तुम्ही बघू शकता. आणि गाडीतून आणल्यामुळे मग ते गरमीने खराब होतात, तर मग सगळं ते आता व्यवस्थित लावून घेतलं. आंबे काय भिजले होते ते सगळं काढले, कैऱ्या वगैरे सगळ्या, म्हणजे ते आता आंबे लावायचे आहेत आपल्याला पिकण्यासाठी. मग नंतर मी आज काय फक्त खिचडी केलेली आहे जेवणाला. बाकी आज काय खूप सारा गावावरून आल्यानंतर पसारा होता, बॅगा आमच्या गाडीतच आहे. सकाळी असं आल्यानंतर बॅगा वर एवढं आणायचं कंटाळा आलेला, त्याच्यामुळे मी काय आणलं नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता ही माझी झाडं आहेत, हिला ते बाजूच्या आम्ही काकी आहेत त्यांना चाबी दिली होती, तर ते सगळं म्हणजे पाणी वगैरे घालायचे. पण कसं आहे, आज मी त्यांना जरा खत वगैरे घातलं. माझ्या पक्ष्यांना पण मी आंघोळ घातली, खूप घाण झाली होता पिंजरा, तो सगळा साफ केला, तुम्ही बघू शकता. आणि गावावरून माझ्या नंदेने काहीतरी मला झाडांची जास्वंदी तगड, तुम्ही बघू शकता ही तगड आहे आणि जास्वंदीचं झाड आहे, हे बघा हे जास्वंदीचं झाड आहे, हे मला दिलंय. आणि गवती चहा दिला आहे, तोही मी आज लावला आहे, तुम्ही बघू शकता.
गवती चहा लावला मी, तगडचं झाड लावलं आहे, जास्वंद दिल्या आहेत 2-3 प्रकारच्या, त्याही लावल्या आहेत. तुम्ही जास्वंद बघू शकता, पिंक जास्वंद आहे आणि माझ्याकडे लाल जास्वंद होती. आणि हे माझं ओव्याचं झाड आहे. अशा प्रकारे आता मी या सगळ्यांना खत घातलेलं आहे, जरा पाणी वगैरे घालून व्यवस्थित सगळं केलेलं आहे. गॅलरी घर आपण असं सोडून जातो, पण आल्यानंतर आपल्याला खूप सारं काम असतं आणि धूळ होती ती सगळी साफ केली आहे. तर अशा प्रकारे माझं आजचं काम होतं. मग गावावरून आल्यानंतर अर्ध कामं झालेली आहेत, अर्धी कामं बाकी आहेत. तर मग भेटूया आपण परत. आता मी जरा जेवणार आहे. मग तुम्ही बघू शकता हे सगळे आंबे एकत्र आणले होते, तर ते आता सगळे लावले आहेत. आता मला ते द्यायचं आहे. आणि माझ्या नंदेचं मी तुम्हाला सांगितलं चाफेचं झाड आहे, त्यांच्याकडे एका दिवसाला 50 ते 40 फुलं येतात. तर माझी नणंद, मलाही आवड आहे, तर मी आम्ही अशा बॉटलमध्ये भरून आणतो आणि हे वर्ष वर्षभर, 2 वर्ष 3 वर्ष जेवढे राहतील तेवढे राहतात. त्याचं एक कारण आहे, ते मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि अशा प्रकारे आता सगळं जरा सामान वगैरे आणायचं आहे आणि मग ते लावायचं आहे. तर मग भेटूया आपण.